जे गप घुम्याचं गप गिळून मूग गिळतात, गप बसून मूग गिळतात, असे काही नेते मंडळी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये बरेच आहेत. दोन्ही समाजाला नुसतं गोंजारत राहायचं आणि तो बी माझा आणि हा बी माझा अशी परिस्थिती करत राहायचं. या ठिकाणी कुठंतरी आवाज त्यांनी उठला पाहिजे. आपण पाहिलेला आहे लोकसभेला या ठिकाणी ज्या वेळेला जरांगे पाटलांचं आंदोलन चाललं होतं, जरांगे पाटलांनी सांगितलं कुणाला काय करा काय करायचं ते करा, परंतु त्यांच्या मतावरती, मराठ्यांच्या मतावरती बत्तीस खासदार या ठिकाणी निवडून मराठा समाजात सुद्धा आले, इतर हे जे आले आणि असे खासदार निवडून आल्यानंतर आपण जवळच कोणाचं नाव आम्ही घेणार नाही, परंतु आपण पाहिलेलं आहे की त्यांनी पुन्हा मराठा बांधवाची त्या ठिकाणी भूमिका किंवा त्यांचा पाठिंबा देण्याची, त्यांना सपोर्ट करण्याची भूमिका घेतली नाही आणि निवडून आल्यानंतर या ठिकाणी शब्द असे वापरले की त्या ठिकाणी कोटा वाढवावा लागेल, सेंट्रल गव्हर्नमेंटने कार कायदा करावा लागेल, म्हणून काही खासदाराच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आपल्या शेजारीच कुठंतरी झाल्याचं मी त्यावेळेला पाहिलेलं आहे. म्हणजे एकदा बाण निघून गेल्यानंतर तुम्ही काय करणार? तुम्ही पुन्हा आता साडेचार वर्ष त्या खासदाराला विचारू शकत नाही. त्यामुळं या ठिकाणी आत्ता जी निवडणूक येते आहे ती निवडणुकीमध्ये आमदारकीचं इलेक्शन येत आहे, लो विधानसभेचं निवडणूक येत आहे आणि इतर मा या ठिकाणी काय बाकीच्याला न बाकीच्याला आत्ता आपण पाहिलं आहे, आपले या ठिकाणचे आमदार श्री राजेंद्र राऊत साहेब यांनी या ठिकाणी ओबीसीमधनं मराठा आरक्षण द्यावं यासाठी एक दिवसाचं काय म्हणतात त्याला अधिवेशन भरवावं ही मागणी त्यांनी केली होती. ही मागणी केल्यानंतर बाकी दोनशे अठ्ठा सत्याऐंशी आमदार काय म्हणतात, मंत्री संत्री सी एम काय म्हणतात, त्या प्रत्येकाची भूमिका या ठिकाणी इलेक्शन म्हणजे तुम्ही मतदान देण्यापूर्वी तुमची फसवणूक होण्यापूर्वी या ठिकाणी त्यांनी सांगितली पाहिजे. आज जरांगे पाटील साहेब असतील, राऊत साहेब असतील, या दोघांचा वाद हा त्यांच्या काय म्हणतात मराठा बांधवांचा वाद आहे, म्हणून आम्ही त्यात पडलो नाही, आम्ही त्याबद्दल बोलणारही नाही. परंतु या ठिकाणी जी भूमिका एक आमदार म्हणून त्यांनी आवाज उठवला, त्यांची बाजू घेत नाही, त्यांचं मनगट मला धरायचं आहे, मी उमेदवार त्यांच्या पुढे समोर आमदार केला असणार आहे, हा विषय वेगळा आहे. पण जे काम चांगलं केलेलं आहे, चांगलं म्हणण्यापेक्षा त्याला वाचा फोडण्याचं काम ज्यांनी केलं ते वाचा फोडण्याचं काम बार्शीच्या सुपुत्रांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच दृष्टिकोनातनं मग बार्शीमध्ये इतर नेते नाही आहेत का? बार्शीमध्ये इतर पक्ष नाहीत का? बार्शीमध्ये इतर आमदारकीला उभा राहणार कोणी नाही आहे का? त्यांच्या तोंडाला काय झालेलं आहे? त्यांना काही बोलता येत नाही आहे का? त्यांना काय भूमिका मांडता येत नाही का? का मांडत नाहीत? म्हणून या ठिकाणी हा सूर्य आणि हा जयद्रथ या नात्यानं या आमची मी एक समजा उमेदवार असेल, असणारच आहे, तो प्रश्न नाही, पण एक उमेदवार मग होणारा किंवा निवडणुकीला सामोरं जाणारा मी एक उमेदवार आहे किंवा इथला मतदार आहे, या नात्यानं जे नेते मंडळी बाकीची आहे यांनी प्रत्येकाने ओबीसी मधून मराठा बांधवाला आरक्षण दिलं पाहिजे का ओबीसी मधून मराठा बांधवाला आरक्षण दिलं नाही पाहिजे, याच फक्त भूमिका यांनी मांडायच्या आहेत. आणि येत्या एकोणतीस तारखेला जुना गांधी पुतळा चौक या ठिकाणी स्टेज मारून जाहीर सभेमध्ये जनतेला सांगायचं त्यांनी की आम्ही काय करणार आहोत, आमची भूमिका काय आहे. त्यांनी जर तिथं आले नाही तर त्या मराठा बांधवांनी ओबीसी दोघांनी समजायचं की हा स्वार्थी आहे आणि हा स्वार्थापोटी या ठिकाणी समोर येत नाही, त्याचा बुरका फाटला जात नाही आणि तो चिडीचूप काय म्हणतात मूग गिळतोय, तर त्या दृष्टिकोनातनं मतदान आम्हाला त्या ठिकाणी करता येईल अशी आमची भूमिका आहे. मग ते कुणी असतील, आजी असतील, माजी असतील, होणारे असतील, नगरसेवक असतील, त्यांनी त्या ठिकाणी यावं आणि त्यांनी आपल्या मराठा बांधव आणि ओबीसी यांच्याबद्दलची आपली जी भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करावी. जो कुठला नेता मध्ये आमदारकीला उभा राहणार आहे किंवा राहील आणि जर तो या एकोणतीस तारखेच्या हा सूर्य हा जयद्रथ या सभेला किंवा या स्टेजवरती येणार नाही, आपली मराठा बांधवाबद्दल ओबीसी बद्दलची भूमिका स्पष्ट करणार नाही आणि त्याला मग बांधवांनी काय शिकवायचं, मराठा बांधवांनी किंवा ओबीसीने काय शिकवायचं, हा प्रश्न या बांधवांचा आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी करावं म्हणून खरं या ठिकाणी पत्रकार परिषद मी आयोजित मेन ह्यानं केलेले आहे की आपले जे बाकी चूज काय गप्प बसलेले नेते मंडळी आहे, कुणी आवाज उठवायला मागत नाही, त्यालाही गोंजारतंय, ह्यालाही गोंजारतंय, त्यालाही गुदगुल्या करताय, ह्यालाही गुदगुल्या करताय, ह्या गुदगुल्या कुठेतरी संपल्या पाहिजे आणि त्यातनं काहीतरी निर्माण झालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं या ठिकाणी एकोणतीस तारखेला आपण सभेचं नियोजन केलं आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे जनतेची अदालत, जनतेचे जनतेचं अधिवेशन या दृष्टिकोनात आमदार आहेत, आमदारांनी मागितलं मोठं महाराष्ट्राचं अधिवेशन, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, आम्ही या ठिकाणी आम्ही जनता आहोत, आम्ही वोटर आहोत, आम्ही या ठिकाणी आम्हाला जनतेचं अधिवेशन या ठिकाणी भरवायचं आहे आणि जनतेच्या अधिवेशनमध्ये जो उभा राहणार आहे त्यांनी तिथे यायचं, तो जर आला नाही तर लोकांनी समजून घ्यायचं, प्रतिनिधी पाठवला समजून घ्यायचं, कुठं बाहेरगावी गेला, कुठं ॲडमिट झाला, संत लोकांनी समजून घ्यायचं की ह्याची पापी वासना आहे आणि त्या वासनेपोटी त्याला काय धडा इलेक्शनमध्ये वोटिंगच्या माध्यमातून शिकवायचा तो शिकवायचा आहे. या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आजची पत्रकार परिषद भरवलेली आहे. आज याच याच या शेडमध्ये आम्ही या ठिकाणी मान अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार द्यावा म्हणून रक्त काढून या ठिकाणी आमचा राजेंद्र गायकवाड सुद्धा त्यामध्ये होता, इतर कार्यकर्ते होते. आम्ही नुसतं नाटक नाही केलं, आमचं रक्त काढून त्या ठिकाणी पत्र त्यानंच झालं असं नव्हे, इतर सगळ्याच ह्याच्या ते श्रेय आहे, समाज बांधवांचं श्रेय आहे. परंतु या ठिकाणी आज अण्णाभाऊ साठे यांना काल भारतरत्न पुरस्कार शासनामार्फत देण्यात आला, त्याबद्दल मी शासनाचं, केंद्र सरकारचं आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.